गणपतीची पट्टी.
गणपतीची पट्टी. आणि ह्याच्यामध्ये काय आहे?
गणपती.
आत्ता आणला का तुम्ही गणपती? अरे वा, छान आहे गणपती.
केवढ्याचा आणला? केवढ्याचा आणला?
130.
30 रुपयाचा.
हा पट्टी किती द्यायची आता तुम्हाला?
तुमच्या मनावर द्या.
101 रुपया पाहिजे म्हणा.
हा <laughs> 101 रुपये द्यायचा. बरं ठीक आहे, देतो. हा
जरा कमी नाही चालणार का?
तुमच्या मनावर द्या.
म्हणा.
गणपती दाखवता का आम्हाला?
नाही, गणपती स्थापना झाल्यावर.
बरं ठीक आहे.
आधी नसतो खोलायचा ना गणपती स्थापना.
बरं मी येतो हा दर्शन घ्यायला गणपतीचे. स्थापना कधी करणार तुम्ही? तिची स्थापना 4 वाजता आहे.
4 वाजता.
बरं,
आणि उपास कोणी धरला आज?
दोघांनी.
हे दोघं आहेत का? अच्छा, रोज दोघांनी उपास धरायचा, माहिती आहे की नाही? रोज दोघांनी उपास धरायचा आणि दोघांनीच पूजा करायची त्याची.
ज्यांनी उपास धरलाय का त्यांनीच पूजा करायची.
हा, दिवसभर.
मी नाही तुझा.
तू उद्या धर.
आज नाही धरत, तू उद्या धरायचा. हा
उद्या उद्या ना, आज ना त्याला आरती करू द्यायची नाही, तुम्ही दोघांनी करायची आरती.
हा, तुम्ही लांबून करायची, यांनी आरती हे सगळं देवाचं देवाला हात लावून त्यांनीच करायचं. अशी मस्त सिस्टम ठेवायचं. हा,
तुमच्या मंडळाचं नाव काय आहे?
बाल गणेश मंडळ.
बाल गणेश मंडळ.
हा.
वा वा, छान छान.
ते
हे बघा, ही यांची डायरी, वर्गणी गोळा करायची. बाल गणेश मंडळ. प्रथमेश, अनुज, अभिमन्यू. प्रथमेश कोण आहे? अनुज कोण आहे?
हम्म.
अभिमन्यू. Very good. हे उपासाला पाणी प्यायचं नसतंय.
त्याला 100 रुपये. <laughs>
<laughs> आज उपास आहे ना तुझा?
नाही रे बाळा, चालतंय, पाणी चालतंय, पाणी चहा चालतं, बिस्किट वगैरे नाही हं चालत.
पाणी चालतंय का?
पण चहा पिलो नाही.
हरे कृष्ण मित्रांनो, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे आपलं माझी आईसाहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, काल होती हरतालिका आणि आज आहे गणपती बाप्पाचे आगमन आणि गणपती बाप्पाची स्थापना होणार आहे आपल्या घरात. तर आमच्या आईसाहेबांनी सर्व तयारी करून ठेवलेली आहे गणपती बाप्पाच्या आगमनाची. गणपती बाप्पा बसणार आहेत इकडे, विराजमान होणार आहेत या ठिकाणी. आणि गणपती बाप्पाचे आगमन झाल्यानंतर त्यांच्यासाठी मोदकाची तयारीसुद्धा आईने केलेली आहे. झाले काही मोदक?
हो झाले रे बाबा. किती झाले? मी आज ना फक्त 21 मोदक करणार आहे आकाश, जास्त त्याचा एक सुद्धा करणार नाही, कारण एवढं काम आहे ना आज, खूप काम आहे.
हां का? हां
हां, मी किती झालेत मोजायचे आहेत, यशोदाला मी सांगितले मोजायला.
हां हां.
यशोदानी मला म्हणली 12 झाले.
हां.
मला वाटलं अरे अजून 12 झाले.
हां.
मग मी मोजले तर 17-18 लहान दिसले.
हां.
असे मोजले मी.
हां.
मग मी म्हणले अगं ते 17-18 18 दिसत आहेत आणि तू मला 12 कशी सांगितलीस?
हां.
काय म्हणते, मी 12पर्यंतच मोजले म्हणून तुम्हाला 12 सांगितले.
जे करायचे सांगितले की हो.
हां, म्हणजे तेवढ्यात तिला काहीतरी काम आलं, ते तिकडे गेली ना. तर ते
नाही, माझा मोदक फुटला होता.
मग ते तिकडे, हां, तिचा मोदक उठला होता, व्या व्या करत होता.
हा मोदक.
म्हणजेच आपली निधी.
तर ती तिकडे गेली. सांगायचं ना, माहीत नाही आई मी मोजले नाही सांगायचं ना, मग ते 12 झाले.
21 मोदकाचा प्रसाद म्हणजेच भोग आपल्या गणपती बाप्पाला आज आपण देणार आहोत. हे बघा, आज आहे गणपती बाप्पाचे आगमन आणि पाऊस आज सुद्धा आपल्या कामाला विसरत नाही आहे. रोजचं काम त्याचं एकदम कटाक्षाने बजावतोय. रोज आपली हजेरी तो लावतोयच. आज जर पाऊस नसता तर थोडंसं बरं झालं असतं, कारण की आज गणपती बाप्पा आज येणार आहेत. सर्वजण गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी करतात, मार्केटमध्ये असतात, गणपती बाप्पा आणतात, तर त्यांना थोडासा त्रास होतो या पावसाचा, पण ठीक आहे. पावसाची सुद्धा एक आपलीच इच्छा आहे, त्याला जेव्हा वाटेल तेव्हा तो पडू शकतो, त्याला आपण काही बोलू शकत नाही. रोजच्या रोज लातूरमध्ये पाऊस नित्य नियमाने पडतोयच. आता मी चाललो आहे गणपती आणण्यासाठी आणि
ते त्यांचा घे घे गणपती घेऊन चालले.
गणपती आणलाय आपल्या मित्रांनी आणि बरेचसे आपले बाकीचे पण मित्र आहेत, त्यांनी पण गणपती आणलेला आहे. सगळ्यांच्या हातामध्ये एक एक गणपती आहे, घरगुती गणपती. ओके, आणि मी सुद्धा चाललो आता गणपती आणायला. असा छोटासा गणपती आपण सुद्धा आणणार आहोत. चला तर जाऊया गणपती आणूयात लगेच. गणपती आणायला येतेस निधी? ए निधी, गणपती आणायला येतेस तू?
गणपती बाप्पा आले आले, गणपती बाप्पा मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, छोटेसे गणपती आले आपले.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती,
मोरया मोरया.
गणपती बाप्पा आले गणपती.
निधी कशी बघते बाप्पाच्या तोंडाला.
हा, चला गणपती बाप्पा
चला जायचं मध्ये. गणपती बाप्पा मोरया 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 मोरया.
मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. गणपती बाप्पा आले. आता गणपती बाप्पाची स्थापना करूया आणि त्याच्यानंतर आरती. निधी पण बोलणार माझ्यासोबत गणपती बाप्पाची आरती, है ना?
गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, शाय नमः, श्री गणेशाय.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
आता आपण आरती करूयात गणपती बाप्पाची. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर. सकाळची आरती झाली छानपैकी आणि आरती झाल्यानंतर आम्ही सर्वांनी सोबत मिळून जेवण केलं. आणि आता सध्या वाजले आहेत रात्रीचे 9. दुकान वगैरे बंद करून आता आपण रात्रीची म्हणजे संध्याकाळची आरती करूयात. थोडासा उशीर झाला आहे आज. रोजचा आपला टायमिंग असेल आरतीचा संध्याकाळी 8 वाजता आणि सकाळी 9च्या आधी म्हणजे दुकान उघडण्याच्या आधी. चला तर आता आपण संध्याकाळची आरती करूया. आत्ताच आपण केली होती दुपारची आरती, पण आता संध्याकाळ झाली आहे म्हणजे रात्र झाली आहे, 9 वाजलेत. आता संध्याकाळची आरती करूयात. आता आपण आरतीची तयारी करतोय आणि आरतीची तयारी करत असतानाच मुंबईवरून फोन आला मला. आणि हे बघा स्पीकरवरती फोन आहे, तेवढा क्लिअर आवाज येत नाही, पण आता सध्या फोन चालू आहे तो की मुंबईला आरती चालू झाली आहे. आणि मुंबईतल्या गणपतीची आरती माझ्याकडेच असायची, त्याच्यामुळे त्यांना माझी आठवण येते म्हणून त्यांनी कॉल केलाय. मुंबईवरून कॉल आहे हा, मुंबईच्या आपल्या गणपतीचा, जिकडे आपण जाणार आहोत. कोणत्या दिवशी जाणार आहोत अजून काही कन्फर्म नाही आहे, पण जाणार आहोत कधीतरी. तर तिकडून फोन आहे आणि आपल्या गणपतीची पण आरती आपण आता करायला घेतलो आहे. आपण आपली आरती करूया.
आता मी तो फोन कट केला आणि आता माझ्या मोबाईलमधून रेकॉर्डिंग करतोय. त्याच्यातून तेवढी क्लिअरिटी नव्हती, मग मी ज्याच्यातून रेकॉर्डिंग करतोय त्याच्यामध्येच मला फोन आला होता. आता आपण आपली आरती करूयात.
आणि निधी झोपली होती, तुम्हाला माहिती आहे ना?
हो.
आणि आरतीला आता आरती करायची म्हणलं की उठली मस्त.
निधी, आरती बोलतेस माझ्यासोबत?
आपण चौघ जण.
मंगलमूर्ती
मोरया.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव. आरती झाली आणि हा प्रसाद डाव्या हाताने, कारण की उजवा हात माझा मोबाईल आहे. या मोदक खायला प्रसाद.
अहो, निधी पण खाते मोदक, मस्त आहे का बघा ना.
निधी मोदक खाते. अरे खरंच हा
तिला किती आवडलं बघा मोदक. वाव.
आवडला मोदक निधी बाळाला. गणपती बाप्पाची दिवसातून दोनदा आरती, सकाळी 9च्या आधी, रात्री 8च्या दरम्यान. आणि गणपती बाप्पाचे आज आगमन झाले, स्थापना झाली, आरती झाली सकाळची आणि त्याच्यानंतर संध्याकाळची पण आरती झाली. आणि आजचा हा असा ब्लॉग आपला खूपच छान होता, कारण की आज गणपती बाप्पा आलेत आपल्या घरी, त्याच्यामुळे खूपच छान मस्त आणि एकदम मन प्रसन्न झालं आणि आजचं वातावरणच खूप छान होतं. आणि आजचा हा ब्लॉग इथे संपूया, भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.
निधीला दाखवून बंद करा.
राधे राधे.